सर्वांना मानाचा जय बाळूमामा भक्तांनो. आज आपण बाळूमामाचा निश्चिंत असा भक्त, निष्ठावंत मारुती भोसले यांचा अर्धांगी वायू बाळूमामांनी कसा नष्ट केला आणि त्याच्या मागची कहाणी, त्याच्या मागचं काय धोरण होतं हे आपण आज बघणार आहोत. हे सुरू करण्यापूर्वी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाळूमामाचा आपण गजर करून घेऊया. सकाळ सकाळी गजर करून मामाचा व्हिडिओला आपण सुरुवात करू. चला तर भक्तांनो, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, आई सत्यवती देवी मातेच्या नावानं चांग भलं, मरगुबाई देवीच्या नावानं चांग भलं, आई सत्यवती देवी मातेच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जो वैसा समर्थू तो मी जगाचा नातू, गगनैसा साक्षी होतो तोही मीच. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चला तर भक्तांनो, हा मारुती भोसले म्हणजे मामाचा एक कट्टर भक्त होता. मारुती भोसले हा धष्टपुष्ट आणि शरीराने धडधाकट होता. तो रोज सकाळी भले पहाटे चार वाजेपासून उठायचा, आंघोळ स्नान करून वगैरे आपलं सगळं आवरून चिवरून स्वच्छ स्वच्छ होऊन फु बागेत जाऊन फुले तोडून आणायचा आणि बाळूमामाचे फोटोला हार घालायचा. बाळूमामाच्या पूजा केल्याशिवाय, बाळूमामाला नैवेद्य दाखवल्याशिवाय हा जेवतसुद्धा नव्हता. या असा एकमेव असा निष्ठावंत हा भक्त होता. तो काही केलं तरी बाळूमामाची तो सेवा चुकवत नव्हता. तो त्याला ती एक आपल्या अंगी तो हे येऊन गेलं होतं. बाळूमामाला तो खूप मानायचा, बाळूमामाचं नामस्मरण करायचा, असा तो भक्त होता. असा हा मारुती भोसले मामांची निश्चिंत असा भक्ती करणारा मालू भो भोसलेला एकाएकी एकाएकीच भक्तांनो अर्धांगी वायू झाला. अर्धांगी वायू म्हणजेच पॅरेलेस, त्याला इंग्लिशमध्ये पॅरेलेस म्हणतात आणि मराठीमध्ये अर्धांगी वायू म्हणतात. पण भक्तांनो, त्याला एकेकीच अर्धांगी वायू झाला. त्याला चालता येईना, बोलता येईना, त्याचा अर्धा भाग एक असा जीव राहिला नव्हता त्याच्या अर्धा अंगी, अर्धा अंग त्याचं वाकडं होऊन गेलं, तोंड असं वाकडं झालं, त्याला चालता येईना, खाता येईना, पिता येईना, बोलता येईना, अशी त्याची अवस्था झाली.
पण त्याच्या बायकोला कळालं की आपला आपला नवरा ज्या बाळूमामाची भक्ती करतो, ज्या बाळूमामाची सेवा करतो, त्या बाळूमामाची पालखी, त्या बाळूमामाचा तळ कळशिंडी माळावर आलाय हे त्या त्याच्या पत्नीला समजलं. तिला तसं कळालं आणि मारुती भोसलेची पत्नी गावातील काही पुरुषांकडे गेली आणि हात जोडू लागली की माझ्या नवऱ्याला बाळूमामाच्या तळावर घेऊन चला, गाडी करा, काहीतरी करा, पण इथून घेऊन चला. गावची लोक प्रेमळ होती, मायाळू होती. त्यांनी पण बैलगाडी केली आणि बैलगाडीत मारुती भोसलेला टाकलं आणि आपल्या बाळूमामाच्या तळावरती नेण्यास सुरुवात केली. जाता येता बाळू बाळूमामाच्या पालखीवर भक्त जात येत असता त्यांच्या कपाळी भंडारा लागेल असतो. त्या भंडारा लागेल ते पाहून बाळू भोसलेला काही भक्त दिसले आणि बाळू भोक मारुती भोसलेला समजलं की आपण बाळूमामाच्या तळावरती चाललोय. लोक नामस्मरण करतात बाळूमामाचं की बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं. तो ते रस्त्याने जात असताना त्याने ऐकलं आणि त्याला ते कळून चुकलं की आपण आपल्या बाळूमामाच्या तळावरती चालला. तो आतून खुश होता, पण त्याला ती खुशी दाखवता जात नव्हती. तो खूप आनंदित होता. तसं करत बघता बघता बाळूमामांचा तळ आला. माळावर ती तळ होता. त्या तळावरती त्याला गावकऱ्यांनी उतरवलं. त्याला तळावरती उतरवलं आणि जगाचा मालक पालन करता तो संत श्री ब्रह्मांड नायक बाळूमामा शिव अवतारी तिथे बाजावर खाटेवर बसला होता. आणि ते बघून बाळूमामा मोठ्याने ओरडला, अरे मारुती भोसल्या, आलास होय रे रांडच्या, असं म्हणून आवाज दिला. तो आवाज ऐकून मारुती भोसलेच्या डोळ्यात पाणी आलं. ढसाढसा तो रडू लागला, पण त्याला बोलता जात नव्हतं. तो फक्त बा बाळूमामाकडं वाकडं तोंड करून आसू ढाळत होता. गावकऱ्यांनी बाळूमामाच्या चरणाशी त्याला ठेवलं. त्याने बाळूमामाच्या पायावरती, चरणावरती आपलं मस्तक ठेवलं आणि आशीर्वाद घेतला. आणि तो मनातल्या मनात गुणगुण करायला लागला की बाळूमामा, मी जीवनात तुमची भक्ती केली, मला नीट करायचं, मला मला नीट करा बाळूमामा. तो मनातल्या मनात तो भावना व्यक्त करत होता की बाळूमामा, मी तुमची एकनिष्ठ अशी भक्ती केली, तुम्हाला नैवेद्य दाखवल्याशिवाय मी जेवत नाही, मला इथून माघारी जायचं, मला नीट करूनच पाठवा मामा, माझ्या मला स्वतःच्या पायावरती जायचं, असं तो म्हणत असत. तो मनातल्या मनात गुणगुण करत असायचा की बाळूमामा, मी कुठं कमी पडलो, मी कुठं माझ्याकडून काय चुकलं, मला ही शिक्षा भेटली. पण तो जगाचा मालक पालन करता आहे भक्तांनो, तो सगळं जाणून असतोय, त्याला सगळं माहीत असतंय. बाळूमामा त्याला म्हणाला, अरे भोसल्या, नीट आठव, तू मला शब्द दिला होता की बाळूमामा पंधरा दिवसाला मला तुमच्याकडे यायला जमणार नाही, सव्वा महिन्याला प्रत्येक आमुष्याला मला तुमच्याकडे यायला जमणार नाही, पण मामा मी सहा महिन्यातून का होईना तुमच्या तळावरती तुम्हाला भेट द्यायला येईल, तुमचा आशीर्वाद घ्यायला येईल, असा तू शब्द दिला होतास. विसरला का भोसल्या, असा त्याला बाळूमामा म्हणायला लागला. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आपण दिलेला शब्द पाळला नाही, हे त्याला कळून चुकलं. मारुती भोसले मनोमनी बाळूमामांची माफी मागायला लागला की बाळूमामा मला माफ करा, मी चुकलो, मला क्षमा करा. बाळूमामा मला जर ह्या जगाच्या पाठीवर जर कोणी चांगलं ठणठणीत बरं जर कोणी करणार तर ह्या फक्त तुम्ही आहात, नाहीतर डॉक्टर वैद्य हे काय कर नीट करणार मामा मला. बाळूमामा म्हणला, अरे सुकळीच्या भोसल्या, तुला सव्वा महिन्यात नीट करतो म्हणला, जर नीट नाही केला तर बाळू धनगर या जगात नाव सांगणार नाही म्हणला. सव्वा महिना इथं थांब म्हणला माझ्या तळावरती, तुला सव्वा महिन्यात नीट करतो, हा दिलेला शब्द आहे म्हणला बाळू धनगरानं. दिलेला शब्द कधी चुकणार नाही. रामाच्या बा हातातून सुटलेला बाण जसा परत येत नाही तसा हा बाळूमामाचा शब्द आहे, तो कधी खाली जात नाही, या जगाला माहिती आहे. तो म्हणला, अरे बाळूमामा मी जर नीट जर झालो, मी जर चांगला झालो तर सव्वा महिना काय सहा महिने सेवा करीन, सहा महिन्याची मेंढी माऊलीची राखण करीन, तळावरती सेवा करीन, पाहिजे ते करील, असा तो म्हणू लागला. तेवढ्यात बाळूमामांनी एका आपल्या सेवेकऱ्याला आवाज दिला आणि म्हणाला, आज तळावरती कन्या आंबिलाचा प्रसाद झाला पाहिजे. बाळूमामांनी सांगितल्याप्रमाणे कन्या आंबिलाचा प्रसाद संध्याकाळी आरती झाली आणि सर्वां बाळूमामांनी आपल्या भक्ताला मारुती भोसलेला आपल्या शेजारी जेवायला बसवलं आणि त्याच्यापाशी एक भक्त बसवला आणि मारुती भोसलेला जेवता येत नव्हतं, हात उचलता येत नव्हता. आता एका भक्ताला सांगितलं की त्याला घास भरवायला, त्याला घास भरवायला सांगितलं, पण त्याला तो घास सुद्धा पचत नव्हता. तो बाळूमामाला म्हणा म्हणू लागला की बाळूमामा मी एवढं एवढं पाप केलंय का, मी एवढं हे केलंय का, तो खाल्ला घास सुद्धा आतमध्ये जात नाही.
तो मनातल्या मनात गुणगुण करत होता. बाळूमामा म्हणला, अरे भोसल्या रांडच्या, दोन दिवसात ते झालेलं तुझं वाकडं तोंड बरं करतोय म्हणला मी. बाळूमामांनी म्हणला. असंच बघता बघता हप्ता झाला, आठवडा झाला, दोन महि दोन हप्ते झाले, एक महिना झाला. आणि हा मारुती भोसले एकाच ठिकाणी, दुपारचा टाईम होता, एकाच ठिकाणी असा बसेल होता. त्याला चालता जात नव्हतं, बोलता जात नव्हतं. आणि काय अकस्मित असं घडलं की बाळूमामाची कृपादृष्टी त्याच्यावर अचानकमध्ये पडली. वाकडं झालेलं तोंड सरळ झालं, हात वाकडा झालेला चांगला ताकत्या अंगात, अर्ध्या अंगात त्याचं जे अर्धा अंग जे हात पाय काम करत नव्हतं ते काम करायला लागलं. त्याला नीट नीट चालायला लागलं, त्याला नीट बोलायला लागलं. असा हा बाळूमामाची कृपा त्याच्यावर झाली. बाळूमामा त्याला म्हणाला, काय रे भोसल्या, बघता बघता तुला एक महिना झाला, तुझ्या शेजारी पडलेली ती काठी उचल आणि आपल्या पायावर चाल. तो म्हणला, बाळूमामा मी कसं चालणार, मला चालता येत नाही. अरे बाळूमामा म्हणला, अरे मी म्हणतोय तर चाल म्हणलं तर चालायचं बघ, बाकी दुसरं काय करायचं नाही तू. मारुती भोसले ती काठी घेतली आणि आपल्या पायावर अकस्मात असा उभा राहिला. त्याच्या अंगात असं रक्त सळसळ करायला लागलं. तो बघता बघता थोडं त्याला चालायला येऊ लागलं. चालू लागल्यावर बाळूमामांनी मारुती भोसलेला आदेश दिला की अरे भोसल्या, आज तू बकरी घेऊन रानात चारायला जायचं. मारुती भोसले म्हणाला, बाळूमामा जेमतेम मी काल थोडं चार पाच आठ पावलं चालू लागलो आणि आज तुम्ही सांगताय की पूर्ण हजार बाराशे बकरी घेऊन रानात चारायला कसं घेऊन जाऊ शकतो मामा मी, मला एवढं चालता होणार नाही. मामा म्हणला, अरे भोसल्या, मी आदेश दिलाय तुला, मी म्हणतो ना जा तर जा. आणि बाळूमामांनी भोसल्याला आणि बाळू बाळूमामापाशी एक भुत्या नावाचा कुत्रा होता, त्या कुत्र्याला आदेश दिला की तू पण भोसल्याबरोबर जा म्हणून. ते दोघंजणं बघता बघता वाघरुळातून मेंढी बकरी सोडली आणि काय तर चरत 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 लांब बकरी इथली लांब गेली की मारुती भोसल्याला डोळ्यांना दिसायचं दिसू नाही लागली, एवढी लांब पसरली होती. तेव्हा मारुती भोसल्याने हात जोडले आणि भुत्या नावाच्या कुत्र्याला विनंती केली की अरे भुत्या, आपली बकरी लांब रानात गेली र, तुझे हात जोडतो मी, तुला हात जोडतो, तू सगळी बकरी घेऊन ये. तसा भुत्या नावाचा प्राणी, कुत्रा, मुका प्राणी रानावनात जाऊन पळत पळत गेला आणि सगळी बकरी आपली मारुती भोसलेजवळ जमा करून घेऊन आला. बघा, मुका जनावरा जनावराला आदेश दिलेला त्याने तो पाळला. एवढी बाळूमामांची लीला आहे. बाळूमामांची लीला अपरंपार आहे. बघा भक्तांनो, तेव्हा बाळूमामांनी मारुती भोसलेला आशीर्वाद दिला आणि मारुती भोसले हळूहळू हळूहळू बाळूमामाची बकरी चारू लागला आणि बघता बघता मारुती भोसले अर्धांगी वायूमधून मुक्त झाला, त्याचा आजार नष्ट झाला. एवढी बाळूमामाची लीला अपरंपार आहे. आज पण बाळूमामाची एक नाही दोन नाही तर अशा महाराष्ट्रामध्ये बाळूमामाच्या वीस पालख्या, वीस बग्गी निर्माण आहेत. वीस बग्गी ह्या पृथ्वीच्या तलावावरती बाळूमामांचे फिरतात रानोवानी. आज पण जो कोणी बाळूमामांच्या मेंढी माऊलीची सेवा करतो, सव्वा महिन्यात त्याचा आजार बाळूमामा मुक्त करतो. हे बाळूमामाने दिलेला शब्द आहे भक्तांनो. भक्तांनो, तुमच्यापैकी प्रत्येक घरामध्ये आई वडील आजारी असतात किंवा स्वतःला पण कॅन्सर कॅन्सरसारखे आजार, सव्वा महिन्याची सेवा करा, भंडारा खा, रोज भंडारा खा, बाळूमामाचं दर्शन करा, बाळूमामाच्या सेवेमध्ये राहा. तुम्हाला तुमचा आजार, प्रत्येक आजार हा बाळूमामा मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. ही बाळूमामाची लीला परंपरा आहे भक्तांनो. आपल्या शेतात किंवा आपल्या रानात, आपल्या गावात, ज्या बी भागात तुम्ही असाल त्या बी भागात बाळूमामाची बकरी विचारा, पालखी विचारा आणि तुम्हाला जर शक्य झालं तर बाळूमामाची अमावस्या असते, बाळूमामाच्या प्रत्येक अमावस्याला जा, तुम्हाला तुमचं जीवन सोनं होऊन जाईल भक्तांनो. तुम्हाला काही कमी पडणार नाही. हे चालता बोलता देव आहे. हा देव म्हणजे प्रत्येकाकडे येणारा देव आहे. बाळूमामाने सांगितलंय, तुम्ही माझ्याकडे येऊ नका, मी तुमच्याकडे येईन. बाळू त्याचप्रमाणे बाळूमामाची पालखी फिरत असते ह्या गावातून त्या गावात. बाळूमामाच्या पालखीमध्ये कोणीही कोणालाही पगार पाणी दिला जात नाही. सर्व स्वखुशीने आजारी आजारी व्यक्ती जो कोणी असतो किंवा गरीब दुबळे जे असतात तेच बाळूमामाची मेंढी माऊलीची सेवा करतो. चांगला माणूस बाळूमामाची सेवा करत नाही. बाळूमामाने सांगितलेलं आहे, जो आजारी असतो तोच माझ्याकडे येतो. पण बाळूमामाने कधी भेदभाव केला नाही. गरीब असो वा श्रीमंत, जो नित्य मनाने सेवा करल बाळूमामा त्याला फळ निश्चित देतो. अशा प्रकारे मारुती भोसले याचा अर्धांगी वायू बाळूमामाने सव्वा महिन्यात मुक्त केला.
चला तर भक्तांनो, आज आपण निरोप घेऊया आणि बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांगलं, नाथाच्या नावानं चांगलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगलं, राजा घोड्याच्या नावानं चांगलं, भीमा कुत्र्याच्या नावानं चांगलं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं. असेच बाळूमामांचे व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय बाळूमामा भक्तांनो. सर्वांना परत एकदा बाळूमामाचा मानाचा जय बाळूमामा.